नमस्कार मित्रांनो, आज सकाळी जपान, रशिया आणि अलास्का या दरम्यान कुठेतरी भूकंपाचा प्रचंड मोठा धक्का बसला. आठ पॉईंट सात रिक्टर स्केलवर त्याची नोंद झाली आणि सगळ्या भागात सुनामीची चेतावणी देण्यात आली. अनेकदा असं होतं की सुनामी येणार म्हणून सांगितलं जातं, पण ती येत नाही. पण यावेळेला ही सुनामी आलेली दिसत आहे, त्याची दृश्य आपल्याला टेलिव्हिजनवर दिसायला लागलेली आहेत. पण अशीच एक सुनामी येत आहे म्हणून गेले दोन तीन दिवस सगळीकडे चर्चा होत आहे. त्यावर व्हिडिओ करावा का असा मी विचार केला होता. मग म्हटलं थोडं थांबावं, बघूया, सुनामी आल्यावर व्हिडिओ करूया. पण ठरवलं की आज या विषयावर व्हिडिओ करावा. ही सुनामी अर्थातच टी सी एस या कंपनीच्या बाबतीतली आहे. टी सी एस कंपनीने म्हणजे टाटाची टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसनी बारा हजार कर्मचाऱ्यांना नारळ दिल्याची बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली आणि चर्चा सुरू झाली की आता हे सगळीकडे होणार. म्हणजे जे टी सी एसनी केलं ते नंतर बातम्या आल्या, आता खरं खोटं माहिती नाही, पण इंटेलनी भारतातली मोठ्या प्रमाणावर कर्मचारी कपात केली, मायक्रोसॉफ्टनी केली आणि टी सी एसनी केली म्हटल्यावर बाकीच्याही मोठ्या I T कंपन्या अशा प्रकारे कर्मचारी कपात करणार. सर्वप्रथम लोकांना असं वाटलं की हे सगळं म्हणजे ही सुनामी येते ती मुख्यतः ज्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ऑटोमेशन ड्राईव्ह याच्यामुळे येत आहे. असं सांगितलं जात होतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या काळात हजारो जणं कोडिंग करायला त्यांची गरजच लागणार नाही आहे. म्हणजे अनेक क्षेत्राच्या क्षेत्र जगातनं गायब होणार आहेत, कदाचित नवीन क्षेत्र येतील तिथे रोजगार मिळतील, पण अनेक क्षेत्र ज्याच्यामध्ये सध्या आपण शिकतोय, काम करतोय, त्याची गरजच लागणार नाही आहे. आणि ज्या वेगाने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वावर वाढतोय आणि हे जे सगळे त्यांचे मग परप्लेक्सिटी असेल किंवा गुगलचं जेमिनी असेल, चॅट जी पी टी असेल, ग्रॉक असेल, या सगळ्यांनी असा एक अंदाज वर्तवायला सुरुवात केली की मोठी सुनामी येणार आहे. आणि त्यामुळे टी सी एस कंपनीनी, टाटा कन्सल्टन्सीनी कर्मचारी कपात केली. ही बातमी लोक त्याच्याशी जोडायला लागले. नंतर असं स्पष्ट झालं की हे काही म्हणजे ही कर्मचारी कपात काही ए आयशी रिलेटेड, थेट रिलेटेड नाही आहे. आणि म्हणून नेमकं काय चाललंय ते समजून घेणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिले म्हणजे ही गंभीर गोष्ट आहे का, तर ही गंभीर गोष्ट आहे, कारण टी सी एस हा सगळ्यात मोठा I T क्षेत्रातला नोकरी पुरवणारी कंपनी होती. सगळ्यात जास्त इंजिनियर बहुधा टी सी एसमध्ये भारतात असावेत आणि त्यामुळे टी सी एसने एखादी गोष्ट केली म्हणजे टी सी एसची नोकरी ही अनेक लोक सरकारी नोकरीसारखी समजायचे की बाकी ठिकाणी काही होईल न होईल, पण टी सी एसमध्ये एकदा तुम्ही चिकटलात की तुम्ही चिकटलात.
आणि टी सी एसने जेव्हा कर्मचारी कपात केली तेव्हा बाकीच्या कंपन्यांवरही प्रेशर येईल की अशा प्रकारे आपलं रॅशनलायझेशन करावं की स्ट्रीमलायनिंग करावं, जेवढं काही आपला वर्कफोर्स आहे, कर्मचारी आहेत, त्यातले अनावश्यक कर्मचारी त्याचा विचार करावा. आणि त्यामुळे ही गोष्ट गंभीर आहे का? गंभीर आहे. दुसरी गोष्ट, या घटनेसाठी अनेक घडामोडी जगात घडत आहेत, त्याचा याच्याशी संबंध आहे. पहिली गोष्ट ही खरी आहे की जगात आत्ता अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यापासनं आणि त्याच्या आधी रशिया युक्रेन वॉर, गाझापट्टीतलं युद्ध, नंतर युरोपमधली अवस्था, मंदी सदृश परिस्थिती काही ठिकाणी, या सगळ्याचा परिणाम असा होतोय की अनेक क्षेत्रामध्ये एक अनिश्चितता आलेली आहे. आणि पूर्वी I T क्षेत्रातली प्रोजेक्ट्स वर्षानुवर्ष चालायची आणि त्याचं बिलिंग केलं जायचं, खर्च केला जायचा, ते बिलिंग जस्टिफाय करण्यासाठी की आम्हाला एवढे पैसे हवेत हे दाखवण्यासाठी दहा लोकांच्या जागी बारा लोक, हजार लोकांच्या जागी दीड हजार लोक, या अशा प्रकारचं खर्च वाढवून दाखवला जायचा. आणि मग त्यामुळे काही जण आपले असेच कर कंपनीत असले काही फार महत्त्वाचं काम करत नसले तरी त्यांना ठेवलं जायचं, कारण त्या कर्मचाऱ्यांची संख्या बिल जनरेट करण्यासाठी महत्त्वाची असायची. आणि त्यामुळे ज्या आय टीमध्ये वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सवर टीम काम करतात त्यांची संख्या मोठी असायची आणि मग त्याच्यात मॅनेजर, कॉर्डिनेटर. आता या अनिश्चिततेमुळे जगातल्या ज्या कंपन्या भारताला सेवा पुरवायला कंत्राट देतात त्यांचीही इच्छा आहे की प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण व्हावी आणि थेट जे डेव्हलपर आहेत, म्हणजे जे त्या टीमवर काम करतायत आणि जे कंपनीच्या गरजा आहेत यांचा एकमेकांशी थेट संवाद होऊन आणि त्यामुळे ज्याला फास्टर, लिनर म्हणजे अधिक वेगाने प्रोजेक्ट पूर्ण करणं, ती कर्मचाऱ्यांची टीमची संख्या आहे ती पूर्वी दहा बारा असायची तर ती तीन चार पाच आणि अशा प्रकारच्या गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामुळे अनेक ज्या भूमिका होत्या, मोठी टीम असेल तर मॅनेजर पाहिजे, कॉर्डिनेटर पाहिजे, त्यांची गरज आता कमी होते आणि ज्यांची गरज नाही त्यांना कामावर ठेवायची गरज नाही हा विचार कंपन्या करायला लागले. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये झालं की याच्यामध्ये ज्या नवीन नवीन, मला स्वतःला कुठली भाषा येत नाही आणि मराठी, हिंदी, इंग्रजीशिवाय कुठली भाषा येत नाही आणि संगणकाची तर कुठलीच भाषा येत नाही आणि त्यामुळे मी काय याच्याबद्दल बोलणं योग्य ठरणार नाही. पण त्याच्यासाठी जे वेगवेगळे स्किल्स आहेत, जी कौशल्य आहेत त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि तुम्हाला सारखं शिकत राहावं लागतं आणि तुम्हाला ज्या गोष्टी तुम्ही शिकलेल्या असतात त्याही पुन्हा दोन वर्षांनी बदलून नवीन भाषा येते, नवीन प्रणाली येते आणि जे लोक या सगळ्याशी जुळवू शकत नाही कारण त्याचा वेग वाढलेला आहे, त्यांना तुम्ही कामावर ठेवू शकत नाही. म्हणजे कंपन्यांची अडचण अशी आहे की कर्मचारी मेहनती आहे, प्रामाणिक आहे, रोज कामावर येतो, पण त्याला जे येतं त्याची आता गरज उरलेली नाही आणि त्यामुळे मग त्याचं काय करायचं, त्याला पुन्हा शिकायला लावायचं आणि तो शिकणार आणि मग त्याला पुन्हा नवीन काम द्यायचं का तेच काम करायला त्याच्यापेक्षा अर्ध्या पगारात, त्याच्यापेक्षा सत्तर टक्के पगारात बाजारात नवीन माणूस मिळतोय आणि तो जास्त तरुण आहे, त्यामुळे ह्यांना काढा त्यांना घ्या, असा विचार कंपन्या करतायत. ही देखील गोष्ट खरी आहे. तिसरी गोष्ट, हे जे आत्ता जरी सांगितलं असेल की I artificial intelligence आणि ऑटोमेशन, ऑटोमेशन म्हणजे कसं होतं, आधी सेवा पुरवणाऱ्या कंपन्या होत्या, प्रॉडक्ट बनवणाऱ्या कंपन्या होत्या, आता सगळ्या इंटिग्रेटेड अप्रोच सुरू झालेला आहे. म्हणजे खास करून उदाहरण ॲपलचं द्यायचं झालं तर त्यातल्या सगळ्या हार्डवेअर, सॉफ्टवेअर, सर्व्हिसेस सगळं एकच कंपनी हे करते आणि त्यामुळे अशा गोष्टींमुळे इंटिग्रेशन वेगवेगळ्या गोष्टींचं ते वाढलेलं आहे आणि त्यामुळे नव्या प्रकारच्या कौशल्यांची आज गरज आहे. आणि त्याचा परिणाम असा होणार आहे की ज्या फक्त सेवा देणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्यावर हा परिणाम होणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे म्हणजे ऑटोमेशन एकीकडे ऑटोमेशन झाल्यामुळे अनेक गोष्टी ज्या यांत्रिकीकरणामुळे होतात, रोबोट्स करतात, जे स्वतःची बुद्धी वापरून करतात, त्यांना कोणी कमांडही द्यावी लागत नाही, त्यामुळे माणसाची गरज कमी होते. आणि दुसरी गोष्ट, आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे त्यातलं जे तेच तेच प्रकारचं काम होतं ते काम आता ए आय करतं. जनरेटिव्ह ए आयमुळे अनेक नवीन गोष्टीही स्वतःहून शिकून गोष्टी तो कोड लिहिण्याचं काम वगैरे केलं जातं आणि त्यामुळे तेही संकट मोठ्या प्रमाणावर, म्हणजे तिथे ती सुनामीची वॉर्निंग आलेली आहे. अजून सुनामी आलेली नाही आहे, पण सुनामी आलेली नाही आहे म्हणून ती येणारच नाही असं नाही आहे. आणि या ज्या कंपन्या असतात, म्हणजे टी सी एस असतील, विप्रो असेल, इन्फोसिस, एच सी एल, या सगळ्या कंपन्या पुढच्या दोन तीन चार वर्षाचा त्यांचा आउटलुक असतो, कारण या सगळ्या शेअर मार्केटमध्ये लिस्टेड कंपन्या आहेत आणि शेअर मार्केट खूप निष्ठूर असतं, कठोर असतं, कारण त्यांना जरा जरी शंका आली की ही कंपनी पुरेशा वेगवान हालचाली करत नाही, मार्केट तुम्हाला प्रचंड मोठी शिक्षा देतं. आणि त्यामुळे आत्ताची जी वेळ आहे ती काही सुनामीमुळे घर वाहून गेलंय किंवा शहर वाहून गेलंय असं नाही आहे, पण जेव्हा तुम्हाला मेमध्ये, मेच्या अखेरी जेव्हा ढगांचा गडगडाट ऐकू येतो तेव्हा तुम्ही हळूहळू मग तुमचे पावसाळी बूट, छत्री, रेनकोट बिनकोट शोधून ठेवता. जर काही डा वरचं कौलावरचं कुठे गळती वगैरे असेल तर ती रिपेअर करायला, कौलं दुरुस्त करायला या गोष्टी करता. त्या प्रकारचं हे आहे, कारण जेव्हा पुढच्या तीन चार वर्षाचा विचार करता तेव्हा ही सुनामी येणार आहे याची जाणीव त्यांना होते. आणि जर सुनामी येणार असेल तर आपलं घर मजबूत राहायला हवं आणि त्यातला जो अनावश्यक भाग आहे तो दूर करायला पाहिजे, अशा दृष्टीने कंपन्या काम करतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे टी सी एसनी जे काही बारा हजार कर्मचाऱ्यांना नारळ दिलाय ती म्हणावं तर अगदी अशी कासावीस होण्यासारखी गोष्ट नाही आहे, पण दुसरीकडे ती अतिशय गंभीर गोष्ट आहे, कारण अशा प्रकारच्या गोष्टी आता वारंवार घडणार आहेत आणि पुढच्या दोन तीन वर्षात हे जे बदल सुनामीसारखे आपल्यावर येणार आहेत ते आपल्या अंगावर आपटणार आहेत आणि त्याच्यामुळे राजकारणावर कसा परिणाम होणार आहे, निश्चित परिणाम होणार आहे. कारण आता आपली बातमी चालली हिंजवडीमध्ये पाणी भरतं, मग ते मग रोजगार इथे गेले का बंगलोरला गेले काय म्हणजे. पण मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याकडच्या अनेक नवीन शहरांच्या पूर्ण अर्थव्यवस्था I T क्षेत्राशी निगडीत आहेत. त्याच्यामध्ये रिअल इस्टेटचे भाव जिथे चाळीस लाख तीस लाखाला घरं मिळायची तिथे त्या एक सव्वा कोटी रुपयाला घरं झालेली आहेत आणि तरी पुरेशी घरं त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. दुसरी गोष्ट आहे की त्याच्यामुळे हॉटेलं, रेस्टॉरंट, बार, पब ही रात्रीपुरते रूम बुक करायच्या सेवा या सगळ्या कुठेतरी आय टीशी, उद्योगाशी जोडल्या गेलेल्या आहेत. कारण कोणतरी तिथे काम करतं, रात्री तीन तीन चार चार पाच पाच वाजेपर्यंत काम करतात, मग त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा पुरवणाऱ्या यंत्रणा आलेल्या आहेत. या सगळ्याचा त्यांच्यावरही परिणाम होणार आहे. त्याच्यामुळे सरकारच्या महसुलावर परिणाम होणार आहे. म्हणजे अजून परिणाम झालेला नाही आहे, कदाचित आपण त्याच्यातनं सही सलामत बाहेर पडूही, कदाचित नवीन काहीतरी संधी येईल आणि इकडनं बाहेर पडलेले तिकडे ॲब्सॉर्ब होतील, सांगता येत नाही. म्हणून म्हटलं की घाईघाईत मी व्हिडिओ करत नाहीये, पण ही चेतावणी आहे, ही वॉर्निंग आहे की मोठं काहीतरी घडत आहेत, कंपन्या त्याच्यासाठी तयारी करत आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला, तुम्ही जर या क्षेत्रात काम करत असाल, अवलंबून असाल, तर तुम्हाला तुमची जी कौशल्य आहे ती सातत्याने अद्ययावत करणं आवश्यक आहे. एकदा शिकलं आणि जन्मभर पुरलं हे युग गेलेलं आहे. तुम्हाला आता आयुष्यभर शिकत राहायचं आहे. तुम्ही जर शिकू शकत नसाल तर तुम्ही स्पर्धेबाहेर फेकले जाल. दुसरी गोष्ट, आपल्या स्वतःच्या गरजा किती आहेत आणि आपण काय खर्च करतोय, कारण एकदम हातात डिस्पोजेबल इन्कम आल्यामुळे मग रोज रात्री बाहेर जेवायला जा, पार्ट्या करा, ट्रिप मारा, हे करा, या सगळ्या गोष्टी ठीक आहे, ज्याचा त्याचा पैसा आहे, कसा खर्च करायचा तो ज्याचा त्याचा निर्णय. पण जेव्हा असे पावसाळी दिवस येतील तेव्हा मग चार पैसे वाचवायचे तर आपण कुठे वाचवायचे हा विचार आपण केला पाहिजे. फक्त पगारावर अवलंबून न राहता उत्पन्न देखील आपलं बघितलं पाहिजे. म्हणजे मग समजा कोणी गुंतवणूक केली असेल वेळीच तर त्या गुंतवणुकीवरनं काही रिटर्न्स मिळू शकतील का, किंवा आपण फ्रीलान्सिंग काही नोकरीधंदा करू शकतो का, कोणाला शिकवू शकतो का, काही अशा गोष्टीतनंही पैसा मिळू शकेल का. कारण यामध्ये कसं होतं की परिस्थिती पुन्हा पालटेल, म्हणजे हे काही कायम राहणार नाही अशी परिस्थिती आली तरी. पण त्या परिस्थितीत ज्याची नोकरी जाते त्यालाच पुढच्या सहा महिन्यांनी वर्षभरांनी ती नोकरी मिळते असं नाही, कारण तोपर्यंत बाजारात दरवर्षी दोन कोटी नवीन लोक येत आहेत, त्यातले कदाचित काही लाख इंजिनियर असतील आणि त्यामुळे आपल्याला ती संधी कशी मिळेल याची तयारी आपण करणं आवश्यक आहे. टी सी एसची बातमी ज्या काही कारणासाठी असेल ती चेतावणी आहे, घाबरून जायचं कारण नाही, पण सावध राहणं, आपल्या पायावर उभं असणं आणि आजूबाजूला काय होतंय त्याचा कानोसा घेणं, मागोवा घेणं हे अतिशय आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.